51, 52, 55, 60, 61, 62, 70, 71, 72, 75, 80, 81, 82, 85, 86, 87, 88, 90, 390 रुपये मुकेश कर.
वर गेलं, वर गेलं. मांडा 300.
चला 351, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 70, 71, 72, 75, 80, 81, 82, 85, 86, 87, 88, 89, 90, 390, 390 रुपये, 390 रुपये एस मार्ग कर. चला आठ आहे बघा. चला 351, 52, 55, 60, 70, 71, 72, 75, 80, 81, 82, 85, 385 रुपये मुकेश कर. चला 310, 20, 30, 40, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 66, 67, 70 रुपये, 370 रुपये मुकेश कर.
वाट्या तुमच्याकडे, वाट्या आमच्या का हो?
चला 361, 62, 65, 70, 71, 72, 75, 80, 81, 82, 83, 84, 85, 385 रुपये मुकेश कर. चला 351, 11, चला 51, 52, 55, 60 रुपये.
51.
अजून एक कापले जरा, अजून एक काप, अजून एक काप, चल पटापट. बरे बघा.
कोण म्हणली?
चला 351, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 70 रुपये, 71, 72, 75, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 86, 87, 88 रुपये, 89 रुपये, 90 रुपये.
80 मांडा. ATC.
91 कर ना.
91 रुपये, 92 रुपये, 93 रुपये, 94 रुपये, 95 रुपये, 96 रुपये, 97 रुपये, 98 रुपये, 99 रुपये, 400 रुपये, 1 रुपया, 401 रुपये, 401 रुपये टावर शेतकर.
मांडा 300.
चला 351, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 66, 67, 68, 70 रुपये, 71, 72 रुपये, 73 रुपये, 74 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 77 रुपये, 78 रुपये, 79 रुपये, 80 रुपये, 380 रुपये, 380 रुपये टीसी कर.
60, 60, 60.
20, 30, 40, 51 रुपये, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 375 रुपये मुकेश कर.
चला 380, 90, 400 रुपये.
400.
1, 2, 3, 4, 5 रुपये, 6, 7, 8, 9, 10 रुपये.
400 तिकडे दिले लोकांनी.
410 रुपये मुकेश कर. हे काय BHS? चला 400 रुपये, 400 रुपये मुकेश कर. चला 280 रुपये, 81, 82, 85, 300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 330 मुकेश कर. चला 351 रुपये, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 70, 75 रुपये, 380 रुपये मुकेश कर.
जाऊ द्या.
10 रुपये.
जाऊ ना कडेला पहिले.
नाही, नाही,
आम्ही हे कडेला जाऊ, मग बघू पुढं.
चला 351 रुपये, 52, 55, 60 रुपये, 61, 62, ओ 80. बघा हलका जाड गोळा आहे. हा, अजून एखादा कापायचा, एक कापरे जरा. काप काप काप, चल फटाफट. नाही नाही,
200.
चढा घ्या. चला 351 रुपये, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 76, 77, 78, 80 रुपये, 380 रुपये, 380 रुपये,
तरुण पोरं होते तेव्हा नाही तुम्ही. तरुण होते कांदे तेव्हा नाही ऐकलं. तेव्हा हिरवा होते ना. काय बोलतो 360 ते होते मध्ये होऊन गेलं
385, नाही बरं नाही, 385 रुपये TC कर.
अरे 351.
चला 351 रुपये, 52, 55, 60 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 83 रुपये, 84 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 86 रुपये मुकेश कर.
380. अरे द्या इथं मुकेशजी, अरे द्या एकदा मुकेशजी.
क्वालिटी आहे सगळी.
380 खाली कर.
चला 380 रुपये, 81, 85, 86, 87, 88, 90 रुपये, 390 रुपये मुकेश कर.
85, 87. करायचं का मग? आता ते मला माहिती आहे, म्हणलं आता करायचं का मग? आता मुकेशला चालणार ते आपल्याला माहिती आहे.
चला 300 किती आहे?
काय मार्क आहे?
BHS. चला 351, 55, 60 रुपये, 360 रुपये, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 70 रुपये, 370 रुपये परेश कर. 351 रुपये, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 66, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 76 रुपये, 77 रुपये, 78 रुपये, 79 रुपये, 80 रुपये, 380 रुपये, 380 रुपये परेश कर.
70. हे थोडस आहे.
किती या चार काय आहे बाबा हे?
70 75 ठीक होते.
खाली होत, खाली होत. कांदा.